मारुती चितमपल्ली.
अच्छा, मारुती चितमपल्ली.
यांची पुस्तकं जर आपण वाचली, ते संपूर्ण रान आहे, त्या रानवाटा, त्या रानांची सगळी माहिती, रानातलं प्राणी जीवन याची सगळी आपल्याला माहिती मिळते.
ओके.
आणि प्रत्यक्ष आपण रानामध्ये वावरतो आहोत असा त्या वाचताना आपल्याला अनुभव येतो. दिसत आहे हे ब्राह्मण देवतेचं ठिकाण. या परिसरामध्ये प्रथम नागदेवता किंवा ब्राह्मण देवता याचं स्मरण हे केलंच जातं. या ठिकाणी चंद्रकांत साटम पूजन करीत आहेत आणि त्यांना प्रसाद अर्पण करीत आहेत. कोकणामध्ये ब्राह्मण देवता ही सर्रासपणे सगळ्यांच्या घरामध्ये त्याचं पूजन केलं जातं.
देवता.
ब्राह्मण देव.
विरामना महाराजा, हय तुका ह्यो नारळ ठेवलेलो आहे महाराजा. ते सालाबाद प्रमाणे खाली उद्या जत्रोत्सव आहे, त्या निमित्ताने हय तुका नारळ दिलेलो आहे. जर काय चुकला मुकला असत तर त्या माफ कर, पायाखाली घालून ठेव. त्याचप्रमाणे हय तुका प्रसादाच्या नैवेद्य पण ठेवलेलो आहे, तर तो पण मान्य करून घे आणि सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांचं सांभाळ कर आणि काय जर चुकला माकला असत तुझ्या पायाखाली घालून सगळ्यांका सुखी ठेव महाराजा. सगळ्यांका चांगला आरोग्य दे महाराजा.
होय महाराजा.
झलक कोकणची ग.
तर मंडळी, तुमका मी बोललेलं आहे की ज्या ठिकाणी जे पाण्याचं उगम झालो आहे, म्हणजे आता ह्या ज्या पाणी आहे चमत्कारिक 12 महिनेही उपलब्ध असतात, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आता तिथे नारळ ठेवायचं आहे देवी माऊलीला. तर तिकडे आपण आता चाललो आहे निसर्गाच्या सानिध्यात सह्याद्रीच्या पायथ्याला. आणि आमचा चंद्या नाना सगळ्यांचा लाडका, जे ही अविरत सेवा मागच्या खूप वर्षापासून चंद्या नाना आणि आपले संजय दादा यांनी केलेल्या पाण्याची सोय बघा. तैना खालना इली अशी पाईपलाईन ती सरळ वरती वेताळदेवीचा जो झरा आहे तिकडे आहे. आणि ही परंपरा कोकणातली आपण चालू ठेवलेली आहे. आपण आता नारळ ठेवूक चाललो आहोत. आणि आजच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट समालोचन आमच्या सगळ्यांचे लाडके, सगळे मास्तर बोलतात त्यांका, तसे आमच्यासोबत मुंबईवरनं आलेले आहेत खास. त्यांनी ती आता घराणी बोलतील वरती, ते आपण ऐकूया. तुम्ही पण बोला एक. चौकात चौकात.
बघा इकडनं आपण आता वरती जायचं आहे आणि उद्या आम्ही झेंडो लावून जाणार, तिकडे वरती जाणार. ते देवी प्रकट झालेली आहे आणि अलौकिक म्हणजे मी मागच्या वर्षी पण सांगितले, दगडावरती दगड ते स्थिरावलं आहे ना, देवी प्रकट होऊन खाली येली. ती एक दंतकथा आहे, ती तुमका सांगितलेलं आहे मी. तर असं कोकणाची परंपरा आणि पौराणिक चमत्कार तुमका नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून बघू भेटतील. तर असं जो चमत्कार हे 12ही महिने पाणी असतात देवीच्या उगमस्थानाजवळ, घराजवळ, तिकडे आता आपण चाललो. या बघा आहे ना पाणी येतं, त्या झऱ्याचंच पाणी आहे आणि पाईपलाईन करून थंय ना असं घेऊन गेलो खाली.
आणि या जंगलातल्या रानवाटा.
चला चंदू नाना आमचो आणि मंडळी सगळी तयार झालेली आहे. झराकडे जाऊसाठी नारळ ठेवतो आहे.
फोटो काढायचा तर एक.
तर मारुती चितमपल्ली यांची पुस्तकं वाचा, प्रत्यक्ष जंगलात गेल्यासारखं वाटेल.
आपल्याला मास्तर काय ते सांगत आहेत आणि त्यांना ते प्राध्यापक आहेत आणि त्यांना खूप नॉलेज आहे पुस्तकांचं आणि सर्व अभ्यासक्रमाचं. कुठली पुस्तकं वाचायची? कुठलं बोल? लेखक लेखक
मारुती चितमपल्ली.
अच्छा, मारुती चितमपल्ली
यांची पुस्तकं जर आपण वाचली ते संपूर्ण रान आहे, त्या रानवाटा, त्या रानांची सगळी माहिती, रानातलं प्राणी जीवन याची सगळी आपल्याला माहिती मिळते.
ओके.
आणि प्रत्यक्ष आपण रानामध्ये वावरतो आहोत असा त्या वाचताना आपल्याला अनुभव येतो,
भास येतो, भास होतो. हां हां. तर जरूर ते पुस्तक वाचा. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल, तुमच्यापर्यंत पोचला तर तुम्ही नक्की ते पुस्तक वाचा त्या लेखकांचं आणि साक्षात अनुभव घ्या. जर कोकणात तुम्ही येऊ शकत नसाल, तुम्ही कोकणात याच. हे बघा, ह्या सर्व निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी हा जो निसर्गाचा स्वाद आहे तो तुम्हाला कोकणाशिवाय कुठेच भेटणार नाही. पण तुम्हाला जर यायला जमलं नसेल, तुम्ही लांब असाल कुठेतरी, तर तुम्ही पुस्तक वाचून याचा अनुभव थोडासा आस्वाद तरी घेऊ शकता नक्कीच.
तर बघा, ही आमची वरिष्ठ मंडळी पण त्याच जोशाने, त्याच उमेदीने या सर्व कार्यात सहभाग घेत असते. आणि हे बघा, इथे आता आपल्याला हे पूर्ण घनदाट जंगल आहे, हे तुम्ही पाहू शकत असाल. थोडा मी झूम आउट करतो. हे बघा, पूर्ण घनदाट जंगल. म्हणजे आता आपण आलो सह्याद्रीच्या पायथ्याशी आणि उद्या जाणार झेंडा लावायला सह्याद्रीच्या टोकाला. आणि इथून आपण आतमध्ये जाऊया. आणि हे बघा, इथे 12ही महिने पाणी उपलब्ध असते. माऊलींचा चमत्कार हा म्हणावा लागेल. आणि इथून पाईपलाईन करून खाली नेलेलं आहे पाणी. हे बघा, शुद्ध पाणी. आणि हे जागृत देवस्थान आहे श्री वेताईदेवी आई माऊलींचं. इथे शुद्ध पाणी तुम्हाला क्लिअर, कुठली पण इथे वॉटर फिल्टर सिस्टम नाही आहे. मुंबईला आपण बघतो वॉटर फिल्टर सिस्टम, इथे प्युरिफायर पाणी तुम्हाला दिसतंय. बघा, हे किती निसर्गाचा आणि माऊलींचा चमत्कार आहे. तर आता आपण जाऊया, इथे नारळ ठेवतोय त्या ठिकाणी.
दिसत आहे हे ब्राह्मण देवतेचं ठिकाण. या परिसरामध्ये प्रथम नागदेवता किंवा ब्राह्मण देवता याचं स्मरण हे केलंच जातं. या ठिकाणी चंद्रकांत साटम पूजन करीत आहेत आणि त्यांना प्रसाद अर्पण करीत आहेत. कोकणामध्ये ब्राह्मण देवता ही सर्रासपणे सगळ्यांच्या घरामध्ये त्याचं पूजन केलं जातं, त्याचं स्मरण केलं जातं. ही गर्द राई आहे. या राईमध्ये वाट इथे स्वप्नातील संपली जणू असा तुम्हाला या ठिकाणी प्रत्यय येईल. हे गाणं आहे, ते गाणं ऐका आणि मग हे चित्रण तुम्ही पहा, तो तुम्हाला गाण्याचा अनुभव येईल. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धारानी सावळा धनू. आता या ब्राह्मण देवतेसाठी, या ब्राह्मण देवतेला गारणा घालतायत. या पुढे.
हा देवा आईच्या ग्रामदेवता महाराजा,
ब्राह्मण देवता.
ब्राह्मण देव.
बिरामना महाराजा, हाय तुका ह्यो नारळ ठेवलेलो आहे महाराजा. ते सालाबाद प्रमाणे खाली उद्या जत्रोत्सव आहे, त्या निमित्ताने हाय तुका नारळ दिलेलो आहे. जर काय चुकला मुकला असत तर त्या माफ कर, पायाखाली घालून ठेव. त्याचप्रमाणे हाय तुका प्रसादाच्या नैवेद्य पण ठेवलेलो आहे, तर तो पण मान्य करून घे आणि सगळ्यांका सुखी ठेव, सगळ्यांचं सांभाळ कर. आणि काय जर चुकला माकला असत तुझ्या पायाखाली घालून सगळ्यांका सुखी ठेव महाराजा, सगळ्यांका चांगला आरोग्य दे महाराजा.
होय महाराजा.
रक्षण झाला तुमचा हे बघा. असं नारळ फुटो.
एका फटक्यात हा, या अलौकिक आहे एकदम.
तसं व्यवस्थित.
एका फटक्यात नारळ बरोबर फेना फुटलोय.
हिलावतास का तुम्ही? हिलावतास कधी?
आम्ही नारळ देव नाही इल्लो, खाली पाण्याकडे इल्लो तुझ्या
पण कधी पण आता आम्ही
नारळ देव आमका पहिलाच वेळ घेऊन इकडे.
नाही, कधी पण सांगतोय तुमका इलाज नाही पोरगे पोरगे.
हा जो वहाळ आहे या ठिकाणी बाराही महिने पाणी असतं, हे मागाशी तुम्हाला सांगितलं. मे महिना कडक मे महिना असला तरी जूनपर्यंत पाऊस येईपर्यंत इथे पाणी असतं बाराही महिने. असं गावामध्ये कुठेही पाणी नाही. जिवंत झरा या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा जी पाईप लावला आहे हे पाणी जवळजवळ इथून 100 मीटरवरती खाली येताई देवी आहे, त्या देवीजवळ हे पाणी नेलेलं आहे. 2 दिवस जो सोहळा आहे, 4 मंगळवार पौष महिन्यातले चारही मंगळवारी ह्या पाण्याचा भाविकांना लाभ घेता येतो. असं म्हणतात की कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे आध्यात्मिक शांतता. विचारवंत म्हणतात की शेकडो शेकडो वर्ष झाली पण कोकणामध्ये कधी दुष्काळ पडलेला नाही. पाणी टंचाई हा भाग वेगळा आहे, पण दुष्काळ कधीही पडलेला नाही, कारण कोकणामध्ये आहेत जिवंत झरे. इथला माणूस कधी तहानेने तडफडून मरत नाही आणि गुरंसुद्धा तहानेने व्याकुळ होत नाही. या ठिकाणी आपल्याला मिळते ती आध्यात्मिक शांतता, एक निवांतपणा. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण त्रासलेलो असतो. 1 किंवा 2 दिवस काही तास या गर्दराईमध्ये आलो की आपला सगळा शिणवटा निघून जातो. हे पाणी बाराही महिने चालू असतं.
ह्याचं जर योग्य नियोजन केलं, हे जर पाणी साठवलं तर या ठिकाणी मोठं असं तलाव बनेल. आपल्याला जे 4-5 खांब दिसत आहेत, 1 2 3 4 5, 5 खांब या ठिकाणी आहेत. त्या खांबाचा आधार घेऊन जर पाणी आपण अडवलं तर खरोखरच या पाण्याचा एक मोठा साठा तयार होईल. पण कोकणी माणसाची एक इच्छा हवी, त्यासाठी पैसासुद्धा हवा. सरकारने याचा जरूर विचार करावा की ज्या ज्या ठिकाणी असे जिवंत झरे आहेत त्या ठिकाणी जर पाणी साठलं गेलं तर प्राणी आणि पक्षी यांचा पाण्याचा कायमचा जो तुटवडा आहे तो संपेल आणि हे जंगल जिवंत राहील. झऱ्याला जंगलाचा आत्मा असं म्हणतात. जो जिवंत झरा असतो तोच जंगलाचा आत्मा असा असतो आणि बरोबर त्या आत्म्याजवळ आता आपण आहोत. ठीक आहे, धन्यवाद. 28 जानेवारी म्हणजे मराठी महिना माघ, माघच्या 4 मंगळवारी हा उत्सव असतो आणि हा परवाचा येणार, उद्याचा येणारा शेवटचा मंगळवार, त्यानिमित्ताने मोठा एक उत्सव होतो. आज देवीची
अभिषेक.
अभिषेक झालेला आहे, संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ आहे आणि उद्या सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसाद होणार आहे.
हळदी महाप्रसाद.
आणि एवढ्या मोठ्या समुदायाला शिक्षित करण्यासाठी आपल्याकडे आरोग्य खात्याचे कार्यकर्ते आलेले आहेत.
आरोग्य विभाग.
त्यांचा मेसेज हा यूट्यूबचे प्रोप्रायटर आहेत, Sound of Kokan, यूट्यूबला सुद्धा जाईल आणि आम्ही नंतर लोकांना कळू.
हां,
तुम्ही नंतर याच एक वेळ तुम्हाला बोलण्याची संधी दिली जाईल, कारण चांगलं लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, तेच खरं वाण.
तुम्हाला फोटो पाहिजे? होय, फोटो पाहिजे का? तुम्ही बी काढू शकता एक ना, यांचा फोटो बी द्या यांच्याकडे पाठवून.
फोटो काढा.
एक कार्यक्रम आहे, तो 7 डिसेंबर ते 24 मार्च पर्यंत 100 दिवस कार्यक्रम आहे.
हा.
म्हणजेच काय तर आपल्या ज्या व्हायरल इन्फेक्शन होतं हवेमार्फत ते झालेलं असतं, ते आपल्या फुफ्फुसात असतं आणि फुफ्फुसातले जंतू पटकन दिसण्यात येत नाहीत, म्हणून त्याचा एक्सरे केला जाणार, थुंकी चेक केली जाणार, त्याच्यानंतर त्याचं निदान केलं जाणार आणि निदान झाल्यानंतर त्याच्यावर उपचारसुद्धा होण्याची सोय आहे आमच्याकडे. आणि या 100 दिवसात जास्तीत जास्त लोकांची, म्हणजे जे डायबेटीस पेशंट आहेत त्यांची इम्युनिटी कमी असते, मग त्यांना व्हायरल इन्फेक्शन लवकर होतं, म्हणून त्या डायबेटीस पेशंटचे सगळ्या एक्सरे काढले जाणार. 60 वर्षावरील जेवढ्या व्यक्ती आहेत आपल्याकडे तेवढ्या सगळ्यांच्या इम्युनिटीप्रमाणे एक्सरे काढले जाणार. आणि त्यानंतर BMI कमी म्हणजे काय, वजनानुसार उंचीनुसार वजन ज्यांचं कमी आहे त्या सगळ्या पेशंटचे एक्सरे काढले जाणार. त्यांच्यानंतर थुंकी चेक केली जाणार. थुंकी चेक करून जर त्यांच्यात काय आढळलं तर परत पुढचा उपचारसुद्धा दिला जाणार आहे. असे 100 दिवसात आम्ही कार्यक्रम करणार आहेत. आणि यातून जर आपला म्हणजे साधारणतः काय तर TB ह्या आजारातून आपला गाव जर मुक्त झाला, एकही पेशंट आढळला नाही TBचा, तर आम्ही 30 लोकांचे स्पुटम चेक करणार आणि त्या स्पुटममध्ये एकही आढळला नाही TBचा, तर मग TB मुक्त म्हणून गावाला घोषित केलं जाणार आणि त्या गावाला सर्टिफिकेट दिलं जातं की TB मुक्त झाला म्हणून. मग असा हा कार्यक्रम आहे आमचा.
2025 पर्यंत आपल्याला TB मुक्त भारत करायचा आहे. त्यासाठी जेव्हा गाव मुक्त होईल TB मुक्त, तेव्हाच देश मुक्त होईल. याच्यासाठी लवकर निदान झालं तर लवकर ट्रीटमेंट मिळणार आणि उपचार मिळाल्यानंतर पेशंट लवकर बरा होणार आणि त्याचा प्रसार पण होणार नाही.
उपचार मिळेल.
यासाठी आपल्याला TB हारेगा देश जीतेगा हे आपला संकल्प आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे.
चला मारा फोटो.
धन्यवाद, धन्यवाद.
टीबी हरेगा, देश जीतेगा. टीबी हरेगा, देश जीतेगा.